येवला उत्तर पूर्व भागात रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेतून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या उदात्त हेतूने प्रेरित होऊन नरेंद्राचार्यजी यांचे अनुयायी संत संघ सेवा केंद्र कोळंबच्या वतीने भारम व पंचक्रोशीत अवघ्या 15 दिवसात 8 वनराई कच्चे बंधारे बांधून निसर्गाला पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेला सिद्ध केले आहे. कोळंब खुर्द येथे 3, कोळंब बुद्रुक येथे 2, भारम येथे 1, खरवंडी येथे 2, रहाडी येथे 1 असे या सर्व ठिकाणी अतिशय सुरेख असे वनराई बंधारा बांधकाम करून त्यात लाखो लिटर पाणी अडविले आहे. त्यामुळे येथील सर्व जीवमात्राचे तहान भूक भागविण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे येथील सर्वच गुरुसेवकांचे परिसरातून तसेच सर्वच क्षेत्रातून कौतुक होते आहे. याची दखल घेऊन या विभागाचे कृषी सहाय्यक अधिकारी श्री संजय मोरे साहेब यांनी यात थेट सहभागी होऊन आपली सेवा दिली व जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्या अनुयायांकडून सामाजिक कार्याची प्रेरणा घेऊन इतरही ठिकाणी असेच श्रमदानातून वनराई फुलविण्यासाठी, शाश्वत समृद्ध निसर्ग करण्यासाठी प्रत्येकाने पुढे येण्याचे आवाहन केले आहे. त्यात खास पुढाकार घेऊन सेवा देणारे ज.न.म. प्रवचनकार श्री दत्तात्रेय देवळे भारम, कोळंब सेवा केंद्र अध्यक्ष सुनील चव्हाण, अमोल जेजूरकर, विठ्ठल जेजूरकर, सुखदेव आवारे, योगिता जेजूरकर, बाबासाहेब गायकवाड, मनीषा देवळे, वाल्मिक जेजूरकर, रामनाथ आवारे, शोभाबाई आवारे, योगेश आवारे, वाल्मिक आवारे, अरुण पगारे, जिजाबाई पगारे आदी गुरुसेवक सहभागी झाले होते. या सर्वांनी आपली सेवा पूज्यपाद गुरुचरणी अर्पण करून आम्ही कृत्यकृत्य झालो आहे असे सांगितले. Yog news bureau report, Bhagwan Rothe, Bharam.